जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं कर्जमाफीची घोषणा केलेली आहे आणि शेतकऱ्यांना तीस जूनपर्यंत ही कर्जमाफी मिळणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी तसं सांगितलेलं आहे की एक जुलैच्या पूर्वी आम्ही कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची त्याबद्दलची घोषणा करू, कारण तसं आश्वासन त्यांनी निवडणुकीच्या अगोदर दिलेलं होतं आणि त्यानंतर शेतकरी, शेतकरी संघटना यांचे मोर्चे, आंदोलनं हे झाल्यामुळं सरकारला तो निर्णय घेणं भाग पडलं आणि त्यांनी तीस जूनच्या अगोदर कर्जमाफी देण्याची घोषणा केलेली आहे. आता यामध्ये ज्या ज्या बँकांचं शेतकऱ्यांकडे थकबाकीमध्ये असलेलं कर्ज आहे, नियमित कर्जदार आहेत, अशा शेतकऱ्यांची माहिती सुद्धा मागवलेली आहे आणि त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती मागवली होती. मात्र काही शेतकऱ्यांची माहिती ही बँकेकडे उपलब्ध नाही किंवा ती आता अपलोड करण्यासाठी मग त्यामध्ये काय गोष्टी आहेत काय नाही यासाठी जाहीर आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. आता नेमकं जाहीर आवाहन काय केलेलं आहे, यामध्ये कोणत्या माहितीची कमतरता आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना ही माहिती आपल्या बँकेकडे सुपूर्द करायची आहे त्याबद्दलची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून घ्यायची आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जाहीर आवाहन असं आहे, शासन स्तरावर प्रस्तावित शेतकरी कर्ज निवारण योजना दोन हजार सव्वीस करिता थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती तयार करण्याचे काम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व विविध से-, कार्यकारी सेवा सहकारी संस्था स्तरावर सुरू आहे. सदर माहिती तयार करताना अनेक शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बचत खाते क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती व संस्थेकडे उपलब्ध नाही. तसेच अनेक कर्जदार शेतकरी मयत झालेत किंवा गाव सोडून गेल्यामुळे त्यांची सुद्धा माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. अशा प्रकारे वरील माहितीच्या अनुपलब्धतेमुळे शेतकऱ्यांची माहिती योजनेच्या पोर्टलवर भरणे शक्य झालेले नाही. अशा प्रकारे अपूर्ण माहिती उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या नजीकच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था व गावच्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेकडे उपलब्ध आहेत. विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था Nagpur विभाग Nagpur यांचेकडून Nagpur विभागातील सर्व थकीत कर्जदार शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की वरील यादीमध्ये आपल्या नावाची खातरजमा करावी व यादीमध्ये नाव असल्यास तात्काळ आवश्यक माहिती नजीकच्या बँक शाखेत किंवा सहकारी संस्थेमध्ये जमा करावी. मयत कर्जदार शेतकऱ्यांच्या वारसांना सुद्धा आवाहन करण्यात येते की त्यांनी वारसांना नो वारसान नोंदवण्याकरिता आवश्यक कागदपत्रासह बँकेच्या शाखेमध्ये संपर्क करावा. योजनेच्या लाभापासून कोणतेही सभासद वंचित राहू नये याकरिता सदर माहिती तात्काळ उपलब्ध करून देण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. प्रवीण वानखेडे, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था, Nagpur. तर शेतकरी मित्रांनो, आपणही ही यादी तपासून आपलं त्यामध्ये नाव आहे का आणि आपलं जर नाव असेल तर जी काही कागदपत्र सांगितलेली आहेत ती सर्व कागदपत्र आपल्या बँकेच्या शाखेमध्ये नेऊन सुपूर्द करायची आहेत, असे हे जाहीर आवाहन करण्यात आलेले आहे. आता यावर तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.